अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. भक्त हो, आपण सर्वजण जेव्हा स्वामींची सेवा करत असतो तेव्हा आपल्याला काही स्वामींचे दिव्य अनुभव येत असतात, तर काहींना ते अनुभव येतही नाहीत. मग अनुभव आले नाहीत म्हणून खचून जाऊ नका, स्वामींची सेवा करत राहा. एक वेळ असा येईल की जेव्हा स्वामी तुम्हाला देखील त्यांची प्रचिती नक्की देतील. ह्या ताईही अशाच आहेत, त्यांनाही असाच अनुभव आलेला आहे. चला तर मग ताईंच्या अनुभवाला त्यांच्या शब्दात सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर ताई म्हणतात की सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी माझा त्रिवार मुजरा. भक्त हो, माझं नाव अनिता आहे. मी सातारा जिल्ह्यातील एका गावात राहते. मी घरकामच करते. आयुष्य माझं साधं आहे आणि रोजच्या चाकोरीत चालणार आहे. पण काही वर्षांपूर्वी माझ्या आयुष्यात असे प्रसंग घडले की माझा देवावरचा विश्वासच डगमगीत होऊ लागला आणि त्याचवेळी माझ्या आयुष्यात आले akkalkot swami samarth maharaj. भक्त हो, चार वर्षापूर्वी माझे पती राजेशची पुण्यातील नोकरी अचानक गेली. कंपनी बंद होते, सगळ्यांना कामावरून कमी करतायत. त्यांचा थरथरणारा आवाज अजूनही माझ्या कानात गुंजतो. काही दिवसातच साठलेले पैसे संपले. मुलांचा शिक्षणाचा खर्च, आमच्यावर काही कर्ज होते, त्या कर्जाचे हप्ते आणि घर खर्च सगळं एकत्र आलं. त्यातच राजेशची तब्येतही बिघडू लागली. आता कसलेच आमच्याजवळ पैसे उरलेले नव्हते. आम्ही डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी सांगितलं की राजेशला दीर्घकाळ औषधं घ्यावी लागणार आहेत. त्या दिवसातच माझ्या डोक्यावर जणू एखादं काळं ढग कायमचं घोंगावत होतं. रात्री झोप पण येत नव्हती. मनात फक्त चिंता की आता कसं होणार. स्वामींचं नाव मी पहिल्यांदाच कानावर ऐकलं होतं. ते म्हणजे एके दिवशी माझी शेजारीन मालतीताई भेटल्या. त्या मला म्हणाल्या की अनिताताई, एवढी चिंता का करता? अक्कलकोट स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा, ते नक्कीच मार्ग दाखवतील. असं म्हणत त्यांनी गुरुवारी त्यांच्या घरी स्वामींच्या पालखी सोहळ्याला येण्याचं आमंत्रण दिलं. सुरुवातीला मला फारसा फरक पडला नाही, पण त्यांच्या आग्रहाखातर गेले. तिथे भजन, आरत्या आणि स्वामींचा तेजस्वी फोटो पाहून माझ्या मनात एक अनोखी शांती पसरली. जणू त्या डोळ्यात माझ्या सगळ्या दुःखांचं उत्तर होतं.
आणि त्या तोच विचार करत करत मी झोपी गेले. त्या रात्री मला स्वप्न पडलं. माझ्या स्वप्नामध्ये मी एका प्राचीन मंदिरात उभी आहे असं दिसलं आणि पिवळ्या वस्त्रातील, डोक्यावर पगडी, हातात कमंडलू घेतलेले श्री स्वामी समर्थ माझ्याकडे चालत येत होते. ते माझ्या डोळ्यात पाहून फक्त एवढंच म्हणाले की बाळा, भिवू नकोस, सर्व काही ठीक होईल, आम्ही आहोत ना. हे ऐकताच मी कडबडून जागी झाले, पण मनात एक अद्भुत शांतता होती. त्या दिवसापासून मी स्वामींची सेवा करण्याचं ठरवलं आणि दररोज सकाळी मी स्वामींची आरती सुरू केली. काही दिवसातच राजेशच्या जुन्या मित्राचा फोन आला. पुण्यात नवीन कंपनीत इंटरव्ह्यू आहे, तो इंटरव्ह्यू तू देऊन ये असं त्यांनी सांगितलं. मग राजेश पुण्यामध्ये इंटरव्ह्यू द्यायला गेला आणि त्याचा तो इंटरव्ह्यू यशस्वी झाला आणि पगारही आधीपेक्षा जास्त होता. तरीही त्याच्या तब्येतीत चिंता होती. मी स्वामींच्या पादुकांपुढे बसून डोळे मिटून प्रार्थना केली की स्वामी, माझ्या पतीला बरे करा. आणि आश्चर्य म्हणजे दोन आठवड्यातच राजेशची तब्येत सुधारू लागली. आम्ही डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरांनाही खूप आश्चर्य वाटलं. आता सर्व काही सगळं सुरळीत होतं, परंतु पुढे काय वाढलं आहे हे मात्र आपल्याला माहीत नसतं. आता मला वाटलं की आता दिवस बदलतील, मात्र तसं झालं नाही. सगळं सुरळीत चालू असतानाच अचानक माझा मुलगा आदित्य ह्याला तीव्र ताप आला. डॉक्टरांनी तातडीने मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेण्याचा सल्ला दिला. आता काय करावे काही समजत नव्हते. आता कुठेतरी सुखाचे दिवस सुरू झाले होते. मग मी त्या रात्री रडत रडतच स्वामींच्या फोटोसमोर बसले आणि स्वामी, माझ्या मुलाचं रक्षण करा, आता तुम्हीच माझा आधार आहात. इतकं सर्व काही व्यवस्थित असूनही असे दुःखाचे संकट वारंवार का येत आहेत स्वामी, असे मी स्वामींना प्रश्न विचारू लागले. तितक्यातच काय झाले की अचानक माझ्या खांद्यावर कुणीतरी उबदार हात ठेवला आणि मी मागे वळून पाहिलं, पण मागे तर कुणीच नव्हतं. दुसऱ्या मला पूर्ण खात्री होती की माझ्या खांद्यावर कुणीतरी नक्कीच हात ठेवला होता, परंतु राजेश तर हॉस्पिटलमध्ये होता, मग माझ्या घरामध्ये कुणीच नव्हतं. मग ते नक्कीच स्वामी समर्थ महाराज होते याची मला आता खात्री वाटू लागली होती. दुसऱ्या दिवशी माझ्या मुलाची तपासणी करण्यात आली तर आदित्यची प्रकृती झपाट्याने सुधारत आहे असे डॉक्टरांनी सांगितले आणि काही दिवसातच तो पूर्ण बरा होईल अशी डॉक्टरांनी पूर्णपणे खात्री दिली आणि काही दिवसातच आदित्य अगदी व्यवस्थित बरा झाला. आणि या अनुभवानंतर माझा स्वामी समर्थांवरील विश्वास हा अढळ झाला. मी प्रत्येक गुरुवारी मंदिरात जात होते. आरती, गाणं आणि इतरांना स्वामींचा महिमा सांगणं आता हे माझ्या आयुष्याचा भाग झाला आहे. आज मी ठामपणे सांगू शकते की स्वामी समर्थांवर निष्ठा ठेवली तर कितीही मोठं संकट असो, त्यातून मार्ग हा नक्कीच सापडतो.
जशा मालतीताईंनी मला स्वामी सेवेचा मार्ग दाखवला तसाच मलाही वाटतं की मीही इतर स्वामी भक्तांना स्वामी सेवेचा मार्ग नक्की दाखवावा, म्हणून मी हा अनुभव शेअर करत आहे. भक्तांनो, तुम्ही पण जर स्वामींच्या सेवेत नसाल तर स्वामींच्या सेवेत नक्कीच या, कारण स्वामी हे त्यांच्या भक्ताला कधीच एकटं सोडत नाहीत. ते त्यांच्या अडचणीच्या काळात त्यांच्यावरती नेहमीच कृपादृष्टी ठेवत असतात आणि त्यांना अडचणीतून बाहेर काढत असतात. त्यामुळे स्वामींची सेवा करा आणि आपलं सर्व काही स्वामींवर निसंकोचपणे सोडवा, कारण का ते आहेतच ना, ते सर्व काही नक्कीच पाहून घेतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला या अनिताताईंचा अनुभव कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला पण जर स्वामी सेवेत काही अनुभव आले असतील आणि ते तुम्हाला इतर स्वामी भक्तांपर्यंत पोचवायचे असतील तर ते तुम्ही आम्हाला नक्की शेअर करू शकता. आम्ही ते इतर स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवू. धन्यवाद. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा.